नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती. अतिशय खास व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक असा खास आणि अत्यंत परिणामकारक घरगुती उपाय सांगणार आहे जो अनेक वर्षांच्या अनुभवावर आणि पारंपरिक उपचारांवर आधारित आहे. हा देसी उपाय विशेषतः शरीरातील हाडांमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या वेदना, कडकपणा, जखड, जडत्व आणि सांध्यांमध्ये साचलेल्या त्रासाला हळूहळू कमी करण्यावर कमाल परिणाम दाखवतो. यापूर्वीही मी आरोग्याशी संबंधित अनेक आजार व समस्यांवर व्हिडिओ केले आहे, ज्यात विविध रोगांबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यांसाठी आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय तुमच्याशी शेअर केले आहेत. पण आज जो उपाय मी सांगत आहे तो बाकी सगळ्या नुसक्यांपेक्षा खूप सोपा आहे. इतका सोपा की तो लगेच तयार करता येतो, ना फार कष्ट ना फार वेळ. या नुसक्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी फक्त दोनच वस्तू लागतात. या दोन्ही इतक्या सर्वसामान्य आणि सहज मिळणाऱ्या आहे की त्या तुमच्या स्वयंपाकघरात आधीपासून असू शकतात, नसल्यास जवळच्या किराणा किंवा जनरल स्टोअरमधून काही मिनिटात मिळतील. बनवण्याची पद्धतही इतकी सोपी आहे की सकाळी असो किंवा संध्याकाळी तुम्ही ते ताबडतोब तयार करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या नुसक्याचा पूर्ण लाभ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही माझं प्रत्येक सांगणं लक्षपूर्वक ऐकाल, नीट समजून घ्याल आणि घाई गडबडीशिवाय ते आपल्या दैनंदिन जीवनात अंमलात आणाल. आता एक स्पष्ट गोष्ट, जर तुमच्या खांद्यांमध्ये कायम जडपणा जाणवतो, जणू तिथे काही वजन ठेवलंय, मध्ये चुभणे किंवा वेदना होतात, गुडघ्यात सुई टोचल्यासारखं वाटतं, चालताना जळजळ होते, हातपायांच्या सांध्यात नेहमीच वेदना आणि कडकपणा असतो, स्नायूंमध्ये सतत ताण, ताठरपणा किंवा तणाव जाणवतो, तर हा देसी उपाय तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी ठरणार नाही. विशेषतः तुम्ही चालायला लागलात किंवा जिने चढण्याचा प्रयत्न करता तेव्हा वेदना व अस्वस्थता वाढत असेल तर हा घरगुती उपाय नक्की अवलंबा. बघा, शरीरात जिथे दोन हाड एकमेकांना मिळतात तिथे सांधा, जॉईंट तयार होतो आणि त्या सांध्यामध्ये एक मऊ थर असतो जो कुशनसारखं काम करतो. सामान्य भाषेत आपण त्याला कुशन म्हणतो, तर वैद्यकीय भाषेत कार्टिलेज. हे कार्टिलेज हाडांना एकमेकांवर घासाघीस होण्यापासून वाचवते आणि हालचाल सुलभ करते. पण वय वाढत गेलं किंवा शरीरातून कमकुवत झालं की हे कार्टिलेज हळूहळू झिजू लागतं. काही वेळा हा थर पूर्णपणे नाहीसा होतो. मग हाडं थेट एकमेकांवर आपटू लागतात आणि त्यामुळे गुडघे, खांदे किंवा कोणत्याही सांध्यात तीव्र वेदना, सूज आणि त्रास सुरू होतो. अनेक जण सांगतात की गुडघ्यात सुई टोचल्यासारखा त्रास होतो, खांदे कडक होतात आणि बोट सहज वाकत नाहीत. मोठी माणसं म्हणतात आता जिने चढवत नाहीत, बोट मुठीत घट्ट होत नाहीत आणि उठून चालताच पायात भयंकर वेदना होतात. हे सगळं स्पष्ट दाखवते की त्यांच्या सांध्यातील कार्टिलेज फार पातळ झालं आहे किंवा संपलंच आहे. आता जो उपाय मी देतो आहे त्याची खासियत अशी की तो शरीरात पुन्हा कार्टिलेज तयार होण्यास मदत करतो, झिजलेल्या सांध्यांची स्थिती सुधारतो आणि हाडांना पुन्हा लवचिक व मजबूत बनवतो. जसं मी आधीच म्हटलं, हे बनवण्यासाठी फक्त दोन गोष्टी लागतात, पण कसं बनवायचं आणि कसं वापरायचं हे पायरी पायरीनं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून माझी विनंती आहे, संपूर्ण माहिती लक्षपूर्वक ऐका, नीट समजून घ्या आणि आपल्या आयुष्यात अंमलात आणून त्याचा नक्की फायदा घ्या. सर्वप्रथम तुम्हाला एकदम स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी अशी काचेची बाटली घ्यावी लागेल. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती बाटली कोणत्याही परिस्थितीत प्लास्टिकची नसावी, ती फक्त आणि फक्त काचेची असावी. कारण जेव्हा आपण कोणतंही तेल, विशेषतः देसी किंवा आयुर्वेदिक उपचारांमध्ये वापरलं जाणारं तेल प्लास्टिकच्या बाटलीत ठेवतो, तेव्हा त्या प्लास्टिकमधील रसायनं हळूहळू तेलाची गुणवत्ता बिघडवतात आणि त्याचा परिणाम बराच कमी होतो. जर तुमच्या घरी आधीच सरसोंचं, मोहरीचं तेल असेल तर ते वापरू शकता, पण जर तुम्हाला या नुसक्याचा अधिक फायदा आणि जलद परिणाम हवा असेल तर माझी शिफारस आहे की सरसोंच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरा, कारण तिळाचं तेल पूर्णपणे नैसर्गिक आणि बिना मिलावट असतं आणि प्राचीन काळापासून ते सर्व प्रकारच्या वेदना घालवण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय म्हणून ओळखलं जातं. आयुर्वेदात तिळाचं तेल सर्वात उत्तम आणि परिणामकारक औषध म्हटलं गेलं आहे. इतकंच नव्हे तर धार्मिक आणि आयुर्वेदिक ग्रंथांमध्येही लिहिलं आहे की तेल हा शब्दच तीळ या शब्दातून उद्भवला आहे आणि बाकी सगळी तेलं नंतर आली. आयुर्वेदातील प्रसिद्ध ग्रंथ अष्टांग हृदयमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की जो मनुष्य रोज आपल्या संपूर्ण शरीरावर तिळाच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करतो तो आयुष्यभर गुडघ्यांच्या वेदना, सांध्यांचा कडकपणा आणि शरीरातील कोणत्याही भागातील वेदनांपासून वाचतो. याच कारणामुळे मी तुम्हाला या खास देसी उपचारासाठी तिळाचं तेल वापरण्याचा सल्ला देतो. आता मित्रांनो, हा संपूर्ण घरगुती आणि देसी उपचार पूर्णपणे तयार करण्यासाठी आणखी एक अतिशय महत्त्वाची आणि परिणामकारक वस्तू लागते आणि ती म्हणजे कपूर. कपूरचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल आणि जवळपास प्रत्येक घरात ते पूजा, आरती आणि धार्मिक कार्यांसाठी वापरलं जातं. पण कपूरचा उपयोग फक्त पूजापर्यंत मर्यादित नाही. आजकाल लोक ते श्वास घेण्यात त्रास होत असल्यास बंद नाक उघडण्यासाठी किंवा शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारण्यासाठी सुद्धा वापरतात. कपूरची खासियत म्हणजे तो आपल्या श्वास घेण्याची क्षमता झपाट्याने वाढवतो आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता मजबूत करतो. मात्र या खास देसी नुसक्यात आपण कपूरचा वापर फक्त आणि फक्त वेदना, सूज आणि सांध्यांतील जकडण कमी करण्यासाठी करणार आहोत. म्हणजे जिथे हाडांमध्ये त्रास आहे किंवा हालचालीत अडथळा येतो तिथे हा उपाय आराम देतो. आता तुम्हाला काय करायचे आहे? कपूरचे फक्त दोन छोटे तुकडे घ्या. हे दोन्ही तुकडे तुम्ही ओखली मुसळात किंवा एखाद्या जड आणि मजबूत वस्तूच्या मदतीने बारीक कुटा, म्हणजे त्याचे अगदी बारीक पावडर स्वरूप, महीन चूर्ण तयार व्हावं आणि कुठलाही मोठा तुकडा शिल्लक राहू नये. यानंतर तयार झालेला पावडर त्याच काचेच्या बाटलीत टाका ज्यात आधीपासून तुम्ही तिळाचं तेल भरून ठेवलं आहे. कपुराचं चूर्ण तेलात मिसळल्यावर बाटली नीट बंद करा आणि हलक्या हाताने सावकाश हलवा, जेणेकरून तेल आणि कपूर दोन्ही व्यवस्थित मिसळून एकसंध मिश्रण, युनिफॉर्म मिक्सचर तयार होईल. आता तयार झालेलं हे तेल किमान एक तास थेट सूर्यप्रकाशात ठेवणं अत्यावश्यक आहे. जर उन्हाळ्याचा काळ असेल तर हा भाग खूप सोपा आहे, कारण त्यावेळी सूर्यकिरण अत्यंत तीव्र आणि प्रभावी असतात. पण जर हिवाळ्याचा काळ असेल किंवा आकाशात ढग दाटलेले असतील आणि सूर्यप्रकाश कमी असेल तर थोडं अवघड जाईल. अशा वेळी प्रयत्न करा की तेलाची बाटली त्या दिवशी ठेवा जेव्हा सूर्यप्रकाश तेजस्वी असेल आणि थेट तेलावर पडेल. एक तास सूर्यप्रकाशात ठेवल्यानंतर हे तेल पूर्णपणे तयार आणि परिणामकारक होईल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तेलाचा वापर कधी आणि कशा प्रकारे करायचा, जेणेकरून त्याचा परिणाम सर्वात जास्त आणि उत्तम होईल. या तेलाचा वापर करण्यासाठी सर्वात चांगला वेळ म्हणजे सकाळचा किंवा दिवसाचा. प्रयत्न करा की संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी हे तेल लावू नका, कारण त्यावेळी याचा परिणाम तितका प्रभावी होत नाही. जेव्हा तुम्ही हे तेल वापरणार असाल तेव्हा सर्वप्रथम आपल्या दोन्ही तळहातांवर तेलाची पुरेशी मात्रा घ्या आणि हलक्या हाताने एकमेकांवर चोळा. तळहात गरम झाल्यानंतर ते तेल त्या भागावर लावा जिथे वेदना, सूज किंवा कडकपणा आहे. तुम्ही हे तेल गुडघ्यांवर, खांद्यांवर, कंबरेवर, पाठीवर किंवा कोणत्याही सांध्यांवर आरामात लावू शकता. लक्षात ठेवा, ही मालिश हलक्या हातानेच करायची आहे, जोरजोरात चोळायचं नाही. या तेलाचा परिणाम हळूहळू शरीराच्या आत खोलवर जातो आणि तिथून काम करायला सुरुवात करतो. हे बनवायला जितकं सोपं आहे तितकंच याचा परिणाम दमदार आणि टिकाऊ असतो. याचा परिणाम दीर्घकाळ टिकावा यासाठी हे तेल ठेवलेली बाटली दररोज किमान अर्धा तास सूर्यप्रकाशात ठेवणं आवश्यक आहे. अर्धा तास पूर्ण झाल्यावर ती बाटली पुन्हा घरात ठेवा. जेव्हा हे तेल रोज सूर्यकिरणांमधून ऊर्जा घेतं तेव्हा त्यात सूर्यचिकित्सा, सन थेरपी चा गुण येतो, ज्यामुळे या तेलाची औषधी शक्ती अधिक वाढते आणि हे तेल शरीरात जाऊन अधिक वेगाने परिणाम दाखवते. आता जर तुम्हाला खरंच हो असेल की तुमच्या शरीरातील जुने अनेक वर्षांचे त्रासदायक वेदना कायमच्या नाहीशा व्हाव्यात, तर तुम्हाला या उपचारासोबत काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टींचंही पालन करावं लागेल. उदाहरणार्थ, रात्री झोपण्यापूर्वी दही, लस्सी किंवा कोणत्याही प्रकारचे आंबट पदार्थ खाणं टाळा. तसेच राजमा, अरहरची डाळ, बटाटा, फुलकोबी आणि पांढरा भात यांचं सेवन शक्य तितकं कमी करा. या गोष्टी शरीरातील वात तत्व वाढवतात. जेव्हा शरीरात वात जास्त वाढतो तेव्हा सांध्यांमधील नैसर्गिक आर्द्रता, मॉइश्चर सुकते आणि हाडांमध्ये असलेली मऊ कार्टिलेजची थर जी कुशनसारखी काम करते ती कमजोर होऊन हळूहळू संपते. म्हणूनच वात वाढवणाऱ्या गोष्टींपासून दूर राहणं किंवा त्यांचं सेवन मर्यादित करणं आवश्यक आहे. त्याशिवाय काही सोपे घरगुती उपाय आहेत ज्यांनी शरीरातील अतिरिक्त वात म्हणजेच हवा बाहेर टाकता येते. त्यापैकी सर्वात प्रभावी म्हणजे मेथीदाणे. तुम्हाला प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवायचे आहे.
सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी हे भिजलेले दाणे नीट चावून खा. हा उपाय शरीरातील अतिरिक्त वायू, सूज आणि जडपणा कमी करण्यात अत्यंत उपयुक्त आहे आणि त्यामुळे सांध्यांचे आरोग्य दीर्घकाळ टिकते. यासोबतच एक अतिशय सोपं पण फायदेशीर योगासन म्हणजे पवनमुक्तासन. जर तुम्ही हे आसन रोज एकदा किंवा दोनदा सहजतेने करत असाल तर शरीरातील अतिरिक्त हवा सहज बाहेर पडते, पोट हलकं होतं आणि सांध्यांतील वेदना हळूहळू कमी होतात. तर मित्रांनो, या खास घरगुती उपायात आपण फक्त तीन गोष्टी वापरल्या. एक, तिळाचे तेल, दोन, कपूर, तीन, मेथी दाणे. जर तुम्ही या तीनही गोष्टींचा वापर अगदी सांगितल्याप्रमाणे आणि दररोज नियमाने केला तर तुम्ही तुमच्या शरीरातील सर्वात जुन्या आणि हट्टी वेदनांपासूनही मुक्त होऊ शकता आणि आरोग्यदायी, सक्रिय आणि वेदनारहित आयुष्य जगू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांशी आणि परिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच आणखी आरोग्यविषयक माहिती मिळत राहील.